नमस्कार. निवडणूक आयोगाने आपल्याला निवडणूकचे जे प्रारूप मतदार यादी नव्हती त्याची 3 तारखा दिल्या. पहिली तारीख दिली 6 नोव्हेंबर, दुसरी दिली 14 नोव्हेंबर आणि आता 20 नोव्हेंबरला एक यादी आलेली आहे. ती यादीमध्ये जर आपल्याला काही चेंजेस करायचे तर त्यासाठी त्यांनी फक्त 7 दिवस दिले, म्हणजे 27 नोव्हेंबरपर्यंतच आपण त्यामध्ये बदल घडवून आणू शकतो. आणि जर ह्या यादीचं आपण जर पाहणी केली त्याच्यामध्ये 11 लाखाहून जास्त मतदार हे आपल्याला दुबार दिसतात. काही काही ठिकाणी 3 वेळा किंवा 4 वेळा सुद्धा नावं आलेली दिसतात. आणि ह्यांची जर संख्या जर बघितली तर पश्चिम उपनगर, पूर्व उपनगर आणि शहरा याच्यामध्ये सुद्धा याची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे. आणि ह्याची जर संख्या जर सांगते मी तुम्हाला, पश्चिम उपनगरामध्ये याची संख्या 4,98,597 इतकी आहे. पूर्व उपनगरामध्ये 3,29,216 इतकी आहे आणि शहरामध्ये 2,73,692 इतकी आहे. ही जी संख्या जर बघितली तर आपल्याला नक्कीच या निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि आपले जे जननायक राहुलजी गांधी यांनी हे पहिल्यापासून सांगितलं आहे, पूर्वीपासून ते नेहमी ह्याच्याबद्दल बोलतात आणि हेच प्रकार आपल्या ह्या नगरसेवकाच्या इलेक्शनच्या यादीमध्ये सुद्धा दिसत आहे. नगरसेवकाचं Election बघितलं तर हे जे निवडणूक जिंकणं आणि हारणं हे खूप कमी मतावर अवलंबून असतं. ह्यामध्ये 2 अंकी सुद्धा ह्याच्या संख्येमध्ये माणूस जिंकू शकतो आणि हरू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर हे लाखामध्ये जर हे मतदार आपल्याला दुबार दिसत आहेत तर ह्याच्यावर आपल्याला नक्कीच प्रश्नचिन्ह उभं करणं आवश्यक आहे. आणि ह्या निवडणूक आयोगाला नक्कीच ह्याच्याबद्दल उत्तर देणं अपेक्षित आहे. आणि जर उत्तर नाही दिलं तर काँग्रेस यासाठी न्यायासाठी लढण्यासाठी तयार आहे, एवढंच सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.